भार कसा करावा हा वस्तुपाठ पुण्यश्लोक अहिल्या देवींनी जगाला दाखवून दिला. चौंडी गाव अहिल्या देवीचे, चौंडी गाव अहिल्या देवीचे, कुळ धनगराचे बहुभाग्याचे. सून शोभली होळकरांची, धुरा चालवली शौर्याची, लोकमाता पहिली धनगरांची हजेरी.
लोकमाता पहिली धनगराची हजी, लोकमाता पहिली धनगराची हजी, जी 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 जी.
दिनांक 9 मार्च 2025 रोजी माननीय नामदार श्री संजय भाऊ सावकारे यांच्या मार्गदर्शनातून तसेच महिला प्रतिष्ठा मंडळ अध्यक्षा रजनीताई सावकारे यांच्या माध्यमातून महिला दिनानिमित्त अहिल्याबाई होळकर यांच्या जीवनचरित्रावरती सादरीकरण तसेच सजीव देखाव्यांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी परिसरातील तसेच प्रभागातील जास्तीत जास्त पालकांना आपल्या पाल्यांना घेऊन आपण उपस्थित राहावं असं आवाहन मी या ठिकाणी करत आहे. जय श्रीराम.
10 मार्च अभिष्ट चिंतन सोहळा. प्रबळ दावेदार, प्रभावी उमेदवार, जनतेच्या मनातील लोकप्रिय सच्चे जनसेवक, एकनिष्ठ निष्ठावंत शिलेदार, भाजपा अनुसूचित जाती मोर्चा भुसावळ शहर अध्यक्ष माननीय राहुल भाऊ वसंतदादा तायडे यांना वाढदिवसाच्या यशस्वी मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक भाजपा अनुसूचित जाती मोर्चा भुसावळ शहर पदाधिकारी व सदस्य, मित्र परिवार भुसावळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.